नमस्कार मित्रांनो मित्रांनो कलियुगाचा अंत कधी होईल? कलियुगाचा अंत जवळ आला आहे. कल्की पुराण आणि गरुड पुराणमध्ये अशा गोष्टी लिहिल्या आहेत ज्या आपल्या रोंगटे उभे करतील. कलियुगाच्या अंताची कल्पना फक्त मनात केली तरी माणसाचे मन भीती आणि आश्चर्याने भरून जाते. हे युग इतके भयानक असेल की ते आपल्या हृदयाला थरथर उडवून टाकेल. पण ही कोणतीही काल्पनिक गोष्ट नाही, तर खरीखुरी सत्य आहे. या पवित्र ग्रंथांमध्ये लिहिलेल्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळातील भयंकर सत्याची माहिती देतात. म्हणूनच विद्वान अनेकदा सांगतात की या शास्त्रांचा अभ्यास फक्त श्रद्धेचा विषय नाही, तर एक चेतावणी आहे, ज्यामुळे आपण वर्तमानात आपल्या आचरणात सुधारणा करू शकतो. आज आपण या सर्व गोष्टींचा सविस्तर अभ्यास करू. आपल्याला विनंती आहे की ही माहिती शेवटपर्यंत पहा आणि आमच्यासोबत राहा. कलियुगाच्या अंताची कथा जाणून घेण्यापूर्वी काही अशा पैलूंना समजून घेऊ जे सृष्टीच्या चक्राला समजून घेण्यासाठी महत्त्वाचे आहे. या चार युगांमध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग जे अंतर आहे तेच आपल्याला समजण्यास मदत करते की का काळाच्या ओघात धर्म आणि सत्याची शक्ती कमी होते आणि पाप व अधर्माचा प्रभाव वाढतो. सर्वात प्रथम आपण त्या कथेला जाणून घेऊ जी या ग्रंथांमध्ये वर्णिलेली आहे. त्यानंतर आपण आपल्याला ती सर्व मनोरंजक आणि भयानक दृश्ये सांगू जी कलियुगाच्या अंताला घडतील. या कथांमध्ये फक्त भविष्याचे चित्रण नाही, तर हा संदेश देखील आहे की माणसाने आपल्या विचारांवर आणि कर्मांवर कसे नियंत्रण ठेवावे. तर आमच्यासोबत रहा, कारण ही यात्रा केवळ ज्ञानवर्धक नाही, तर आपल्याला खोल विचार करण्यास देखील प्रवृत्त करेल. हिंदू शास्त्रांमध्ये कलियुगाचे आयुष्य चारशे बत्तीस शून्य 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 वर्षे मानली गेली आहे. हे वर्णन भागवत पुराण, विष्णू पुराण, लिंग पुराण आणि बट पुराणमध्ये मिळते. कलियुगाची सुरुवात महाभारत युद्धानंतर द्वापरयुगाच्या शेवटी मानली जाते. सध्या सुमारे पाच हजार वर्षे गेले आहेत आणि अजून सुमारे चार लाख सत्तावीस हजार वर्षे शेष आहेत. या ग्रंथांमध्ये कलियुगाची लक्षणे, मानवाचा वर्तन आणि त्याच्या अंताचे संकेत दिले आहेत, जे आपल्याला या युगाच्या आव्हानांबद्दल सतर्क करतात. चला विलंब न करता ऐकूया कलियुगाच्या अंताची पवित्र कथा. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा धर्मराज युधिष्ठिर हस्तिनापुराच्या सिंहासनावर बसले, त्यांच्या मनात सृष्टीच्या भविष्याबद्दल अनेक प्रश्न आणि चिंता निर्माण झाल्या. द्वापरयुग आता समाप्तीच्या दिशेने होता आणि कलियुगाच्या आगमनाची चिन्हे स्पष्ट दिसू लागली होती.
युधिष्ठिराला हे भय सतावत होते की येणाऱ्या युगात मानव जीवन कसे असेल, धर्माची स्थिती काय असेल आणि सत्याचे काय होईल. त्यांच्या मनात हा प्रश्न देखील होता की येणारे लोक धर्म आणि अधर्मात फरक ओळखू शकतील की फक्त मोह आणि लोभात अडकतील. या चिंतेचे निराकरण मिळवण्यासाठी त्यांनी आपल्या चारही भाऊ भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांच्यासह भगवान श्रीकृष्णांचा सल्ला घेण्याचा निर्धार केला. युधिष्ठिराने आपल्या भावांना बोलावले. अर्जुन, जे नेहमी युद्धासाठी तत्पर असत, निश्चिंत स्वरात विचारले, हे मोठे भाऊ, आपण इतके चिंताग्रस्त का आहात? कोणी शत्रूने हस्तिनापुरावर आक्रमण करण्याचा दुस्साहस केले आहे का? असे असल्यास आपण आज्ञा द्या, मी लगेच त्याचा नाश करीन. युधिष्ठिराने खोल श्वास घेतला आणि सांगितले, हे अर्जुन, मी तुझ्या पराक्रमाबद्दल चांगले परिचित आहे. पृथ्वीवर असा कोणताही शत्रू नाही जो हस्तिनापुरावर आक्रमण करण्याचे विचारही करेल. माझी चिंता बाह्य शत्रूपासून नाही, तर कलियुगाच्या आगमनापासून आहे. मला हे भय सतावत आहे की येणाऱ्या काळात मानव समाज कोणत्या दिशेने जाईल, धर्म आणि सत्याची स्थिती काय असेल. भीम, जे आपल्या मोठ्या भावाच्या प्रत्येक चिंतेत सहभागी होते, म्हणाले, हे भैया, आपली चिंता आमच्या मनात देखील भय आणि अनिश्चितता निर्माण करत आहे. कृपया आम्हाला सांगा की कोणते संकट आमच्या समोर आहे. युधिष्ठिराने गंभीर स्वरात उत्तर दिले, हे भीम, तू बरोबर म्हणतोस. एक भयंकर संकट येणार आहे. मी कलियुगाच्या प्रभावांबद्दल विचार करून चिंतित आहे. म्हणूनच मी ठरवले आहे की आपल्याला द्वारिकाधीश श्रीकृष्णांकडे जावे लागेल. फक्त तेच आपल्याला या चिंतेतून मुक्त करू शकतात. सर्व पांडवांनी युधिष्ठिराच्या गोष्टीस सहमती दर्शविली. अर्जुन म्हणाला, आपण सत्य बोलत आहात भैया. श्रीकृष्ण हेच या काळात सर्वात ज्ञानी आणि भविष्यदर्शी आहे. आपल्याला त्यांच्याकडे जावेच लागेल. भीमने देखील उत्साहाने सांगितले, हे धर्मराज, मी आपल्या सोबत आहे. नकुल आणि सहदेव यांनी देखील लगेच होकार दिला की हा निर्णयच योग्य आहे. अशा प्रकारे सर्व पांडव द्वारिकेकडे प्रस्थान केले. द्वारिकेच्या पवित्र नगरीत पोहोचल्यावर पांडवांचे भगवान श्रीकृष्णांनी हार्दिक स्वागत केले. युधिष्ठिराने त्यांच्या चरणी प्रणाम करत सांगितले, हे केशव, आपल्याला नमस्कार. आपण तर अंतर्ज्ञानी आहात. द्वापरयुग आता संपत आहे आणि कलियुगाची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत.
मला जाणून घ्यायचे आहे की कलियुगात मानवाचे स्वभाव आणि आचरण कसे असेल, ते कोणत्या कर्मात गुंतलेले राहतील आणि मोक्षप्राप्तीसाठी त्यांना काय करावे लागेल. श्रीकृष्ण हस्त म्हणाले, हे धर्मराज, आपली जिज्ञासा अत्यंत योग्य आहे. कलियुगाचे प्रभाव समजून घेणे फक्त आपल्यासाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी महत्त्वाचे आहे. पण याचे उत्तर मी थेट शब्दांत देऊ शकत नाही, कारण ते अनुभवाच्या माध्यमातून समजणे अधिक आवश्यक आहे. युधिष्ठिराने उत्सुकतेने विचारले, हे माधव, ज्या प्रकारची परीक्षा आपण सांगत आहात त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल? श्रीकृष्ण म्हणाले, हे महाराज, आपल्याला आणि आपल्या चारही भावांना वेगवेगळ्या दिशांमध्ये असलेल्या दाट आणि रहस्यमय जंगलात जावे लागेल. त्या जंगलात अनेक विचित्र आणि अद्भुत दृश्य आपल्याला दिसतील. ती दृश्ये कलियुगात घडणाऱ्या परिस्थितींचे प्रतीक असतील. जेव्हा आपण त्या अनुभवांसह माझ्याकडे परत येणार आणि त्यांना सामायिक कराल, तेव्हा मी आपल्याला कलियुगाचे वास्तविक प्रभाव आणि त्याचे रहस्य सविस्तर समजावून सांगीन. युधिष्ठिराने गंभीरतेने उत्तर दिले, जशी तुमची आज्ञा. केशव, तुम्ही ज्या स्थानाचा संकेत कराल आम्ही तिथे जाण्यास तयार आहोत. श्रीकृष्ण म्हणाले, आपण आणि आपल्या भावांनी वेगवेगळ्या दिशांमध्ये जावे. तिथे भयंकर आणि रहस्यमय जंगल आहे. त्यात जर काही असामान्य घटना किंवा विचित्र दृश्य दिसले तर ते लक्षपूर्वक पहा आणि परत येऊन मला सांगा. तेव्हाच आपण कलियुगाचे रहस्य नीट समजू शकाल. श्रीकृष्णांची आज्ञा पाळत पांडवांनी आपल्या रथांना तिथे सोडून पायपीट करून जंगलाकडे मार्ग घेतला. वातावरण बाहेरून शांत वाटत होते, पण आत एक रहस्यमय कंपन होत होते. जणू प्रत्येक झाड आणि प्रत्येक हवा काहीतरी सांगू इच्छित होती. पांडव वेगवेगळ्या दिशांमध्ये निघाले, जेणेकरून जास्तीत जास्त अनुभव मिळू शकेल. युधिष्ठिराचा अनुभव. युधिष्ठिर एका दाट आणि अंधकारमय जंगलात गेले आणि तिथे एक विचित्र दृश्य पाहिले. त्यांनी एक विशालकाय हत्ती पाहिला, ज्याचे दोन सूंड होते. तो हत्ती आपल्या दोन्ही सुंडांनी मोठ्या मोठ्या झाडांना उखाडत होता. जणू त्याची शक्ती असीमित होती. युधिष्ठिर हे पाहून आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की हे असामान्य दृश्य काय सूचित करत आहे. अर्जुनाचा अनुभव. अर्जुन एका शांत आणि सुंदर जंगलात पोहोचले, जिथे सर्वत्र हरिताळी आणि पक्ष्यांची मधुर चहचहाट वातावरण सुखद बनवत होती. या शांततेत त्यांनी अचानक एक विचित्र दृश्य पाहिले.
त्यांच्या समोर एक विशाल पक्षी होता, ज्याच्या पंखांवर वेदांची अर्चा लिहिलेली होती. हा पक्षी दिसायला पवित्र आणि ज्ञानाचा प्रतीक वाटत होता, पण त्याच वेळी त्याने मृत प्राण्यांचे मांस खाणे सुरू केले. अर्जुन हे पाहून विचारात पडले आणि विचार केला, हा कसा विरोधाभास आहे, एका बाजूला पवित्र वेदांचे ज्ञान आणि दुसऱ्या बाजूला हिंसा व मांसाहार. भीमचा अनुभव. भीम एका हिरव्यागार चारागाहीत पोहोचले, जिथे गायींचे मोठे झुंड विचरण करत होते. तिथे त्यांची नजर एका अद्भुत पण वेदनादायक दृश्यावर पडली. एका गायने नुकतेच बछडाला जन्म दिला आणि ती आपल्या ममतामध्ये त्याला जोरजोराने चाटू लागली, पण अत्यधिक चाटल्यामुळे बछडा जखमी झाला. भीम स्तब्ध राहिले आणि त्याच्या मनात विचार आला, ही ममता कशी आहे जी स्वतःच्या बाळाला दुखापत पोहोचवत आहे. सहदेवचा अनुभव. सहदेव एका शांत जलाशयाजवळ पोहोचले, जिथे सात विहिरी एक रांगेत होत्या. त्यांनी पाहिले की सहा विहिरींमध्ये पाणी भरलेले होते, पण मध्यभागी असलेली सर्वात खोल विहीर पूर्णपणे कोरडी होती. हे विचित्र दृश्य पाहून सहदेव विचारात पडले, हे कोणत्या संकेताचे प्रतीक आहे? का सर्वात खोल विहीर, जिच्यात सर्वाधिक पाणी साठवता यावे लागले असते, पूर्णपणे रिकामी आहे? नकुलचा अनुभव. नकुल पर्वतीय क्षेत्राकडे गेले. उंचउंच पर्वतांवर घनदाट आणि हिरवेगार वृक्ष पाहून त्यांचे मन आनंदित झाले. पण अचानक त्यांनी पाहिले की एक विशाल शिला पर्वतावरून खाली घसरत आहे. ती आपल्या मार्गात येणाऱ्या मोठ्या मोठ्या झाडांना बेरहमीने उखाडत होती. पण जणू ती शिला एका लहान रोपाजवळ पोहोचताच थांबली. नकुल हे पाहून विस्मित राहिले आणि विचार करू लागले की हा लहानसे रोप इतक्या विशाल शिलेला कसे थांबवू शकते. संध्याकाळ होताच पांडव आपापले अनुभव घेऊन जंगलातून परत श्रीकृष्णांकडे पोहोचले. त्यांनी एक एक करून आपले पाहिलेले दृश्ये सांगितले. युधिष्ठिर म्हणाले, हे प्रभू, मी दोन सूंड असलेला हत्ती पाहिला. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे धर्मराज, हे दृश्य दाखवते की कलियुगात शासक दुहेरी चाल चालतील. ते वरून धर्म आणि न्याय दाखवतील, पण आतून प्रजाचा शोषण करतील. दोन्ही बाजूंनी ते फक्त स्वतःचा स्वार्थ साधतील. अर्जुन म्हणाले, प्रभू, मी एक पक्षी पाहिला ज्याच्या पंखांवर वेदांची अर्चा होती, पण तो मांस खात होता. श्रीकृष्ण उत्तर दिले, हे अर्जुन, कलियुगात विद्वान आणि पंडित म्हणून ओळखले जाणारे लोक ज्ञान राखतील, पण त्यांचे हृदय पवित्र नसेल. ते वेद आणि धर्म फक्त संपत्ती आणि प्रतिष्ठा मिळवण्यासाठी वापरतील. त्यांचे आचरण ज्ञानाच्या विरोधात असेल. भीम म्हणाले, प्रभू, मी पाहिले की एका गायने बछडाला इतके चाटले की तो जखमी झाला. श्रीकृष्ण म्हणाले, हे भीम, कलियुगात आईबाबांचा अतिस्नेह मुलांसाठी बंधन ठरेल. प्रेम देतील, पण ते मुलांना आत्मनिर्भर होण्यापासून रोखेल.
ममतांचा अतिरेक पीडा निर्माण करेल. सहदेव म्हणाले, प्रभू, मी पाहिले की सात विहिरींपैकी मध्यवर्ती सर्वात खोल विहीर पूर्ण कोरडी होती, बाकी सहा विहिरींमध्ये पाणी भरलेले होते. श्रीकृष्ण म्हणाले, हे सहदेव, कलियुगात लोक बाह्यदृष्ट्या समृद्ध दिसतील, पण आतून करुणा आणि सहयोगाची भावना नसेल. एखाद्या शेजाऱ्याला भूक किंवा तहान असेल तरी लोक स्वतःच्या स्वार्थात बुडलेले राहतील. स्वार्थ कलियुगाची सर्वात मोठी ओळख असेल. नकुल म्हणाले, प्रभू, मी पाहिले की एक विशाल शिला पर्वतावरून घसरत होती, मोठे वृक्ष उखाडत होती, पण एक लहान रोप येऊन ती थांबवत होते. श्रीकृष्ण म्हणाले, हे नकुल, हे दृश्य दाखवते की कलियुगात संपत्ती, शक्ती आणि सत्ता कोणालाही विनाशापासून वाचवू शकणार नाही. पण जर एखादी व्यक्ती खऱ्या मनाने भगवंताचे नाव घेईल आणि भक्तीत स्थिर राहील, तर तो छोट्याशा रोपाप्रमाणे प्रत्येक संकट थांबवू शकेल. हीच भक्ती या युगात माणसाचा सर्वात मोठा आधार असेल. हा प्रसंग येथे संपतो. पण गरुड पुराणमध्ये एक प्रसंग येतो, जेव्हा गरुडजींनी भगवान विष्णूंना प्रश्न विचारला, हे प्रभू, चार युगांमध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग, कलियुगास सर्वात भयानक का मानले जाते? त्याच्या अंताचे कोणते संकेत असतील आणि हे युग कसे समाप्त होईल? भगवान विष्णूंनी उत्तर दिले, हे गरुड, कलियुगामध्ये अधर्म, स्वार्थ आणि पापांचा बोलबाला असेल. त्याच्या अंतिम काळात काही विशेष संकेत प्रकट होतील, जे सृष्टीच्या नाशाकडे निर्देश करतील. चला त्या पाच प्रमुख संकेतांना समजून घेऊ. पहिला संकेत, मानव आयुष्याचे ऱ्हास. कलियुगाच्या अंतिम टप्प्यात माणसाचे आयुष्य अत्यंत कमी होईल. सरासरी जीवन फक्त वीस वर्षांपर्यंत मर्यादित राहील. लोक बारा वर्षांच्या वयातच वृद्धत्वाची लक्षणे दाखवायला लागतील. केस पांढरे होतील, चेहरे सुरकुत्यांनी भरून जातील आणि शरीर आजारांमुळे ग्रस्त होईल. हा शारीरिक क्षय फक्त शरीराचा नव्हे, तर माणसाच्या जीवनशैली आणि नैतिकतेच्या पतनाचा परिणाम देखील असेल. लोक अस्वास्थ्यकर अन्न, अनियमित दिनचर्या आणि ताणमुक्त जीवनामुळे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दुर्बल होतील. स्त्रिया फक्त आठ ते नऊ वर्षांच्या वयातच संतानाला जन्म देतील, पण त्यांची दुर्बलता इतकी असेल की त्या मुलांचे पालनपोषण नीट करू शकणार नाही. मुलं कुपोषण आणि दुर्बलतेमुळे ग्रस्त होतील, ज्यामुळे येणाऱ्या पिढ्या सतत अशक्त आणि रोगग्रस्त होतील. यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक संरचना पूर्णपणे भंग पावेल. लोक आपापल्या भौतिक इच्छांच्या पूर्तीत इतके गुंतलेले असतील की नातेसंबंध आणि कुटुंबाबद्दल उदासीन होतील. या संकेतातून स्पष्ट होते की कलियुगाच्या अंतिम काळात माणसाची शारीरिक आणि मानसिक शक्ती पूर्णपणे क्षीण होईल. समाजात अस्थिरता, असंतोष आणि अराजकता वाढेल.
आपसी प्रेम आणि विश्वास तुटेल आणि फक्त स्वार्थ जीवनाचा आधार बनेल. ही परिस्थिती आपल्याला चेतावणी देते की जर संतुलित जीवनशैली आणि नैतिकतेचे पालन झाले नाही तर येणाऱ्या पिढ्या अंधकारात बुडतील. दुसरा संकेत, पतिव्रता स्त्रियांचा लोभ. कलियुगाच्या अंतात नैतिकता आणि धर्माचे अतिशय पतन होईल की पतिव्रता स्त्रिया जवळजवळ लुप्त होतील. एका स्त्रीने अनेक पुरुषांशी संबंध स्थापित केले, जे समाजात नैतिक पतन आणि कौटुंबिक विघटनाचे सर्वात मोठे संकेत असतील. त्या काळात विवाह आणि नात्यांची पवित्रता संपेल. लोक धार्मिक कार्ये जसे पूजापाठ, श्राद्ध, अंतिम संस्कार आणि विवाह यांसारख्या संस्कारांपासून पूर्णपणे विमुख होतील. तिसरा संकेत, झाडांचे फळ न देणे. कलियुगाच्या अंतिम काळात निसर्गावर भीषण संकट येईल. झाडे फळ आणि फूल देणे बंद करतील आणि फक्त शमीचे झाड जीवित राहील. लोक शाकाहार पूर्णपणे सोडून मांसाहारावर अवलंबून होतील. अन्न तामसिक आणि रोगकारी होईल, ज्यामुळे लोक अल्पायुष्यात गंभीर आजारांचे शिकार होतील. गायींची पूजा महत्त्व गमावेल. लोक त्यांना फक्त दूध आणि मांसासाठी पालतील. हा संकेत माणसाच्या निसर्गाच्या प्रती दुर्लक्ष आणि अंधाधुंध शोषणाचे परिणाम दर्शवतो. जंगलांची अंधाधुंध कापणी, प्रदूषण आणि नैसर्गिक संसाधनांचा दुरुपयोग यामुळे पर्यावरण संतुलन पूर्णपणे बिघडेल. झाडांचे फळ न देणे आणि हवामान असंतुलित होणे समाजात अन्नाची मोठी कमतरता निर्माण करेल. लोक भूक आणि कुपोषणामुळे ग्रस्त होतील आणि येणाऱ्या पिढ्या सतत दुर्बल होत राहतील. ही परिस्थिती आपल्याला चेतावणी देते की निसर्गाचे संरक्षण आणि त्याच्या प्रती आदर राखणेच माणसाचे अस्तित्व वाचवू शकते. चौथा संकेत, अल्पवृष्टी. कलियुगाच्या अंतिम टप्प्यात पाऊस अत्यंत कमी होईल. शेतांमध्ये धान्याचे उत्पादन जवळजवळ थांबेल. जे काही थोडेफार धान्य उगेल ते स्वादहीन, रसहीन आणि पोषक घटकांपासून रहित असेल. फळांमध्ये गोडवा आणि रस कमी होईल. लोक अन्न आणि पाण्यासाठी त्रस्त होतील. त्यावेळी फक्त बकऱ्यांचे दूध एकमेव आधार असेल, जे नैसर्गिक संसाधनांच्या भयानक कमतरतेचे स्पष्ट उदाहरण दाखवेल. ही परिस्थिती सामाजिक आणि आर्थिक संकट अधिक तीव्र करेल. लोक जीवनाच्या मूलभूत गरजा जसे अन्न आणि पाण्यासाठी संघर्ष करतील. शेती आणि कृषी कामे पूर्णपणे ठप्प होतील. यामुळे समाजात दारिद्र्य, असंतोष आणि हिंसा वाढेल. हा संकेत दर्शवतो की पर्यावरणीय नाश आणि माणसाचे दुर्लक्षही येणाऱ्या संकटांची मुळे आहेत.
गरुड पुराण या प्रसंगाद्वारे आपल्याला आठवण करून देते की निसर्गाचे संरक्षण, संतुलित जीवन आणि धर्मपालनच मानवतेला वाचवू शकते. यानंतर भगवान विष्णू आणि गरुडजींचा हा प्रसंग संपतो. चला आता पाहूया की कलियुगाचा अंत कसा होईल. कलियुगाच्या अंताचा सर्वात भयानक संकेत असेल सात सूर्यांचा उदय. भगवान विष्णू स्वतः सूर्याच्या अग्निमय किरणांमध्ये विराजमान होतील आणि संपूर्ण पृथ्वीचे पाणी शोषून घेतील. सात सूर्यांच्या तीव्र उष्णतेमुळे नद्या, समुद्र, तलाव, सरोवरे सर्व कोरडे होतील. पृथ्वीवरील प्रत्येक प्राणी, प्रत्येक झाड आणि प्रत्येक पर्वत त्या असह्य उष्णतेमुळे जळून राख होईल. पृथ्वीच्या पृष्ठभागावर फक्त धकती राख आणि राखीतून उडणारा धूर राहील. हे दृश्य संपूर्ण सृष्टीच्या अंताचे घोषक असेल. यानंतर भगवान विष्णू रुद्ररूप धारण करतील आणि असे प्रचंड मेघ निर्माण करतील जे शंभर वर्षे सतत पावसाचे स्वरूप देतील. हा पाऊस साधा पाऊस नसेल. त्याच्या थेंबांची कठीणता वज्रासमान असेल आणि प्रलयकारी ठरेल. सतत पडणाऱ्या पाण्यामुळे पृथ्वी जलमग्न होईल. पर्वत समुद्रात बुडतील आणि शेष जीवन लहरींमध्ये विलीन होईल. संपूर्ण जगाचा अंत होईल आणि हा प्रलय सृष्टीच्या चक्राचा नैसर्गिक टप्पा सिद्ध होईल. एक अंत जो नवीन सुरुवातीस मार्ग उघडतो. जेव्हा अधर्म, पाप आणि स्वार्थ आपल्या उच्च शिखरावर पोहोचतील तेव्हा हा संहार अनिवार्य होईल. पण हा नाश फक्त विनाशाचे प्रतीक नाही, तर शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. भगवान विष्णूंनी गरुडजींना सांगितले, हा अंत नवीन पहाटेची भूमिका बजावतो. जेव्हा वर्तमान सृष्टी नष्ट होईल तेव्हा परमात्मा आपल्या इच्छेने एक नवीन, शुद्ध आणि पवित्र सृष्टी निर्माण करतील. त्या नव्या सृष्टीत धर्म, सत्य आणि आध्यात्मिकतेचा पुनरुत्थान होईल. फक्त ते प्राणी तिथे स्थळ मिळवतील ज्यांनी धर्म आणि सत्याचे पालन केलेले असेल. हा संदेश आपल्याला शिकवतो की परिस्थिती कितीही कठीण का असेल, धर्म आणि सत्याचा मार्ग कधीही सोडू नये, कारण तोच मार्ग प्रलयानंतर येणाऱ्या नव्या सृष्टीत आपले स्थान मिळवून आपले जीवन अर्थपूर्ण करतो. मित्रांनो, ही होती कलियुगाच्या अंताची दिव्य भविष्यवाणी, जी आपल्याला धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. जर आपल्याला ही ज्ञानवर्धक कथा आवडली असेल तर लगेच लाईक करा, आपल्या परिचितांशी शेअर करा आणि असेच रहस्यमय व धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर आपणही भगवानावर आपला विश्वास ठेवत असाल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा, जय श्री कृष्ण.